नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा दिवस म्हणजे भोगी. मी आज बनवत आहे भोगीची रस्सा भाजी. त्यासाठी मी घेतलेला आहे गाजर, घेवड्याची शेंग, फ्लावर, कांद्याची पात, बटाटा, पावटा, वांगे, वाटाणा, टोमॅटो, हरभरा, चाकवत, कोबी आणि शेवग्याची शेंग एवढ्या भाज्या मी घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जेवढ्या असतील तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. रस्सा भाजी बनवण्यासाठी मी एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली त्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा जिरे. त्यानंतर मी आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, ते अर्धा चमचा टाकणार आहे. कढीपत्त्याची 5 ते 6 पाने सर्व मिक्स करून घ्यायचं. लसूण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे लसणाचा जो खमंगपणा असतो तो आमटीमध्ये किंवा रस्सा भाजीमध्ये आपल्या छान उतरतो. लसणाला छान सोनेरी रंग आलेला आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो सुद्धा तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत किंवा सोलून घेतलेल्या आहेत त्या एक एक करून सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. शेवग्याची शेंग, वाटाणा, गाजर, घेवडा, ज्या मी सर्व भाज्या घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या एक एक करून यामध्ये टाकणार आहे. हिवाळा ऋतू चालू आहे. हिवाळ्याच्या मोसमात शेताला एक नवीन भर आलेला असतो. सर्व प्रकारच्या ताज्या भाज्या मिळतात आपल्याला आणि आरोग्याच्या दृष्टीने आहारात या भाज्यांचे खूप महत्त्व आहे. बघा, या ऋतूमध्ये आपल्याला कोणतीच भाजी मिळत नाही असे नाही, सर्व प्रकारच्या भाज्या उपलब्ध असतात आणि या सर्व प्रकारच्या भाज्या आपल्या आहारात याव्यात म्हणूनच भोगी या सणानिमित्त या प्रकारची भाजी बनवली जाते, जेणेकरून सर्व प्रकारचा आहार आपल्याला मिळावा. सर्व भाज्या मी टाकलेल्या आहेत, आता त्या व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघा, एकदम रंगबेरंगी कलरफुल भाज्या कशा दिसतायत, मस्त दिसायलाच खूप छान दिसतायत, त्यामुळे खायला सुद्धा खूप मजा येते. आणि या सर्व भाज्यांची चव एकत्रित आल्यामुळे भाजीला नवीनच वेगळी चव येते. त्यानंतर मी 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धनेपूड टाकलेली आहे. चवीपुरते मीठ टाकायचे, थोडीशी हळद, त्यानंतर लाल तिखट, सर्व जिन्नस आता आपण एकत्र करून घेणार आहोत. जे मसाले थोडेसे टाकलेले आहेत आपण ते व्यवस्थित सर्व भाज्यांना लागले पाहिजेत. तेलामध्येच हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये मी घरगुती लाल तिखट टाकणार आहे. हा वर्षभरासाठी आम्ही एकदम बनवून ठेवलेला असतो घरगुती लाल तिखट मसाला. 2 ते 3 चमचे टाकलेले आहे. जास्ती पण तिखट नको आहे, मीडियमच पाहिजे मला, त्यामुळे मी 2 ते 3 चमचे लाल तिखट टाकलेला आहे. व्यवस्थित लाल तिखट सुद्धा सर्व भाज्यांना व्यवस्थित लागलं पाहिजे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर गरजेनुसार पाणी टाकायचं आपल्याला. आपल्याला जेवढी रस्सा भाजी हवी आहे तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं. जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही, मीडियम अशी आपल्याला ही रस्सा भाजी बनवायची. त्यामुळं तुम्हाला तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी टाकू शकता. व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. उकळी येईपर्यंत फक्त गॅस मोठा ठेवायचा. एकदा भाजीला उकळी आली की गॅस मीडियम किंवा मंद आचेवरतीच ही रस्सा भाजी शिजवून द्यायची आहे. जर गॅस फास्ट ठेवला तर जे आपण भाजीला तेल वरती तरी किंवा आपण जो कट म्हणतो तो येत नाही. त्यानंतर आपण बनवणार आहोत राळ्याचा भात. बघा, भोगीला राळ्याचा भात, भोगीची ही सर्व भाज्या मिक्स करून जी रस्सा भाजी बनवलेली आहे ती आणि बाजरीची भाकरी खाण्याची पद्धत आहे. त्यासाठी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे व राळ्याचे जे तांदूळ आहेत ते धुवून घेतलेले आहेत. मला थोडासाच भात बनवायचा आहे, त्यामुळे मी तांदूळ अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत. या तांदळाचा भात शिजून भरपूर होतो. पाणी गरम करून नंतर हे तांदूळ धुवून त्याच्यामध्ये मी टाकलेले आहेत. आता पाण्याला उकळी आलेली आहे. चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर बारीक गॅसवरती हा भात होऊन द्यायचा आहे. त्यानंतर आपण बनवणार आहे बाजरीची भाकरी. त्यासाठी मला छोट्या छोट्या 2 भाकरी बनवायच्या आहेत. त्यासाठी मी 2 मुठी मध्ये पीठ बसेल एवढं पीठ घेतलेलं आहे. जास्त मोठी भाकरी मी बनवणार नाही. बाजरीची भाकरी बनवत असताना पिठामध्ये त्या मीठ टाकणं गरजेचं असतं, कारण मीठ टाकल्याशिवाय भाकरीला चव लागत नाही. थोडेसे चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं पीठ सर्व. मग थोडे थोडे पाणी ॲड करत पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे.
एकदम पाणी सोडायचं नाही, नाही पीठ जे आहे ते पातळ होण्याची शक्यता असते व भाकरी त्याची आपल्याला करता येणार नाही. थोडे थोडे पाणी टाकत आपण पीठ व्यवस्थित मळून घेणार आहे. मग अशा पद्धतीनं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचंय. एकसारखं पीठ मळून घेतलेलं आहे आपण. व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचंय, कारण जेवढं पीठ आपण चांगलं मळू तेवढी भाकरी आपली छान होते. पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता याचे मी छोटे छोटे 2 गोळे करणार आहे. बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्यामुळे या दिवशी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी खातात. मग असं छोटीशी भाकरी करायची, त्यामुळे मी एक छोटा भाकरीचा गोळा घेतलेला आहे. आता परातीमध्ये खाली पीठ टाकून घ्यायचं व त्यावरती जो आपण गोळा छोटा तयार करून घेतलेला आहे तो ठेवायचा. आता भाकरी थापून घ्यायची आहे आपल्याला. एका हाताने अशा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाकरी आपण थापून घ्यायची आहे. बघा थोडीशी भाकरी आपण केली की त्यावरती थोडे तीळ टाकायचे आहेत. बघा अशा पद्धतीनं तीळ लावून घ्यायचे आहेत व पुन्हा भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. बघा किती छान तीळ लावलेली भाकरी दिसते. तर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा गरम झाला की भाकरी त्याच्यावरती टाकायची. एक 2 ते 3 सेकंदांनी भाकरीला पाणी लावून घ्यायचंय. सर्व बाजूनी व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं भाकरीला. आणि सुकल्यानंतर भाकरी आपल्याला पलटी करायची. एक 2 ते 3 सेकंद लागतात पूर्ण जे आपण पाणी लावलेलं आहे ते सुकण्यासाठी. पाणी सुकलं की नंतर आपण भाकरी पलटी टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपण भाकरी पलटी केलेली आहे.
भोगी या सणा दिवशी बघा आंघोळीच्या पाण्यात सुद्धा तीळ टाकण्याची पद्धत आहे. त्यामुळे काय होते तर हिवाळा संपल्यानंतर जो उन्हाळा ऋतू येतो तो बाधत नाही असे म्हटले जाते. भोगी या शब्दाचा शब्दशः अर्थ बऱ्याच जणांना माहीत नाही. भोगी हा इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण आहे. हा सण मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येतो आणि भोगी या शब्दाचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा किंवा उपभोग घेणारा म्हणजेच भोगी. भाकरी आपली छान भाजून झालेली आहे. आता आपण ती भाकरी मी गॅसवरती पलटी टाकून भाजून घेणार आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित भाजली जाते भाकरी अशा पद्धतीने भाजल्यामुळे. व्यवस्थित सर्व बाजूंनी आपल्याला भाकरी भाजून घ्यायची. बघा व्यवस्थित अशी भाकरी भाजून झालेली आहे. आमटीला सुद्धा छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. 2 ते 3 चमचे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. कूट भाजीमध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. 5 ते 10 मिनिटे उकळी आल्यानंतर आपली छान भोगीची रस्सा भाजी तयार आहे. त्याचबरोबर राळ्याचा जो भात आपण बनवलेला होता तो सुद्धा तयार आहे. बघा छान भात फुललेला आहे, व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण भोगीचे जे ताट आहे ते तयार केलेलं आहे. बघा भोगीची रस्सा भाजी, राळ्याचा भात, कांद्याची पात, बाजरीची भाकरी, गाजर आणि तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.